STAR News Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Dermatreats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
व्यावसायिकाच्या घरात घुसून बनावट पिस्तूल व चाकूच्या धाकाने लुटमार करण्याचा प्रयत्न. घरातील महिलांनी आरडाओरडा केल्याने चोरट्यांचे पलायन. पलायन करताना जमावाने केलेल्या मारहाणीत दोघे चोरटे जखमी. सांगली शहरातील घटना CCTV कॅमेऱ्यात कैद. सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या एका व्यापाऱ्याच्या घरात घुसून बनावट पिस्तूल व चाकूच्या धाकाने लुटमार करण्याचा प्रयत्न दोन चोरट्यांनी केला. यावेळी घरातील महिलांनी आरडाओरडा केल्याने चोरट्यांनी घरातून पलायन केले. यावेळी जमावाने केलेल्या मारहाणीत दोघे चोरटे गंभीर जखमी झाले. सांगली शहरातील व्यापारी दिवेश शहा यांच्या दत्तनगर परिसरात असणाऱ्या घरात काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास लुटीच्या उद्देशाने दोघा चोरट्यांनी प्रवेश केला. यावेळी त्यांनी सोबत आणलेले बनावट पिस्तूल व चाकूच्या धाकाने सर्वांना धमकावले. घरातील सर्व सोने आणि रोकड काढून देण्याची मागणी केली. शहा यांच्या कुटुंबातील एका महिलेच्या गळ्याला चोरट्याने चाकू लावला. यावेळी संबंधित महिलेने आरडाओरडा करत घराबाहेर पलायन केले. त्यामुळे शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. घराबाहेर नागरिक जमा होताच दोघा चोरट्यांनी जमावाला पिस्तूल व चाकूचा धाक दाखवत पलायन करण्याचा प्रयत्न केला, परंतु जमावाने दोघांना पकडून बेदम मारहाण केली. जमावाच्या मारहाणीत दोघे चोरटे जखमी झालेत. हा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. सांगलीवरून STAR News मराठीचा रिपोर्ट.
माझ्या घराच्या समोर नवरा बायको दोघांना, नवरा बायकोला हत्यार लावलं. आम्ही सांगतो ते करायचं. पळावी पोलिसांच्या पुढे मारताय. बस रे, तर त्याला हत्यार लावला, हत्यार लावून, ऐका ऐका, हत्यार लावलं, हत्यार लावलं की लेडीज बाहेरून जागा केली. मग आम्ही सगळी गोळा.
नाही नाही नाही, पर्यावर घेऊन अंड्याला म्हटला तुला बंदूक मी गोळ्या घालतो, त्याला भाभी नाथ बोलू म्हटला. आणि साहेब
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.